बिलोली तालुक्यातील खपराळा गावात मंगेश कदम यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सविस्तर बातमी अशी की प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या सेवा जनशक्ती पक्षाचे पुरस्कृत उमेदवार मंगेश कदम यांच्या प्रचारार्थ बिलोली तालुक्यातील खपराळा येथे आयोजित बैठकीत मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते. यावेळी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मंगेश कदम सारख्या नव्या चेहऱ्यास निवडून आणण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला. यावेळी मंगेश कदम यांनी गावकऱ्यांना संबोधित देखील केले.
म्हणजे आपल्याला माहित आहे की बाबा आपला उद्देश साफ आहे, त्याच्यामुळे आपण जनतेतून जेव्हा सहा वेळेस निवडून येतो, सर्व जाती धर्माचे लोक आपल्याला निवडून मतदान करून आज आपल्याला ह्या पदापर्यंत त्यांनी पोहोचलेलं आहे. निश्चितच आपण आमदार राहू शकत नाही. आज खोटं बोलणारे आमदार होता मागं की आमचे सामने साहेब की त्यांनी तर उद्धव ठाकरे साहेबांना म्हणलं की साहेब, तुमच्यामुळे मी आमदार झालो आणि मी कधी पक्ष सोडणार नाही म्हणून त्यांनी एक पत्र दिलं. मी जर पक्ष सोडला तर मी आत्महत्या करेन म्हणून पत्र दिलं. तुम्ही बघा सोशल मीडियावर. अहो, आत्महत्या काय, त्याने चार पक्ष सोडले, खरं तर त्याने चारदा आत्महत्या करावं. काय? नंतर मागे त्याला तिकीट भेटलं नाही, कुण्या बाईला काय सांगलं की खोटं आलं त्याने. खरं तर नाटकात, मराठी पिक्चरमध्ये काम करावं, ते रडणं मिळणं हे ते, म्हणजे उगा रडणं मिळणं. अहो, काय लोकांना का दिशाभूल करून मतदान घेता? अहो, तुमच्या बळात ताकद असेल तर लोकांना खरं बोला, लोकांची सेवा करा. काय तुम्ही 500-500 रुपये देऊन मतदान घेता? अहो, 500 रुपये 5 वर्षासाठी म्हणजे किती होय? 1.25 रुपये, 1.5 रुपये होणार. आता तुमचे पैसे कोणाचे का? त्यांचे आहेत का? तुमच्या रोडाच्या खालचा एक थर लेप करून टाकायचा आणि कमवायचं. सांगा की आता यायलो खपराळ्यात तर बघालो रोड काय गाड्याचा खडा खड खडा खड लागला. म्हणजे असा तुम्ही विकास केलेला आहे. आता हे नवीन आमदार वडिलाच्या समजा त्याच्या पुण्याईमुळे आला, ठीक आहे, वडील वारले, दुःखद घटना होती, पण सेवा करणं काम होतं ना, यंग होता काहीतरी.
पाटील निवडून आलं तसं आमच्या गावाला एक वेळ
आता मला सांगा की आमदार असून तर तुमच्या गावाला येत नाही, त्या लोकांचं घेणं देणं नाही, मग असल्या लोकांना आपण निवडून कसं द्यायचं ते विचार करा तुम्ही. त्याच्यामुळं मग आता मला वाटतं की बाबा
विना आमदार राहीना माणूस पहिल्या गटाला खोटा ते खोटा त्याचा ऐकतो.
तर मला वाटलं की बाबा आपल्याला कसं आहे, आपण सरळ सरळ मार्गाने चालणाऱ्या माणसाला अडचणी येतात. बाबा, घातलं नाही.